Audio Jungle. Audio Jungle.
द्या ओला आणि सुका कचरा हा द्या, द्या हो या कचरा हा द्या, ओला आणि सुका कचरा हा द्या. आणि माझी शाळा बरं का, सरस्वती माझी शाळा, जिथे जिथे चर्चा तुमची झाली, नावाला तुमच्या किंमत झाली. ओ तुम्ही विद्यार्थी लय हाय ग्रेट, ओ तुम्ही नादच काय नाद केलं माहितीये का? दिवसभर कचरा टाकायचा नाही. हे आपले ब्रँड अम्बॅसिडर आहेत ना, हे आमचे साहेब लोक, हे आमचे साहेब दिवसा फिरतात ना, मग रात्री कचरा गिरा रे हाय, कचरा गिरा रे, धानू नगर के बाग में कचरा गिरा रे. हळूच रात्री यायचं, आमचा कचरा टाकून जायचा. हे करू नका. सरस्वती विद्या मंदिरचे हे सर्व विद्यार्थी, बावधान kothrud क्षेत्र कार्यालयातील सर्व अधिकारी, कमेंट्स, सर्व रोटरी कलर आणि तुम्हाला 2 मिनिट थांबा. या नाही घरी या. तुमच्यासाठी नागरिकांना म्हणा, नागरिकांना, ओ नागरिक, तुमच्यासाठी काय पण जर रस्त्यामध्ये कचरा टाकला तर तरी बी काय पण ओला कचरा वेगळा द्या, ओला कचरा बागेत फिरवा, ओला कचरा शहरात फिरवा, सुका कचरा भंगारवाल्याला द्या. स्वच्छ pune, सुंदर pune. आज तुम्हाला माहिती आहे संत गाडगे बाबा यांची
संत गाडगे बाबा यांची स्मृती दिन आहे, स्मृती दिन, स्मृती दिन आहे संत गाडगे बाबांचा.
सुंदर. क्लॅप क्लॅप क्लॅप, एक टाळी, जोरदार टाळी. येस, ज्याला तोंड आहे त्यांनीच म्हणे. माझे Pune. ना गंदगी करेंगे ना करने देंगे, ना गंदगी करेंगे ना करने देंगे. घर से अलग अपना कचरा लेंगे.
माझ्याकडे न जायचं. या या या, हा सोडा, हा सोडा. एक इकडं, एक इकडं, एक इकडं, एक इकडं, एक इकडं, एक इकडं. वा वा वा, मस्त. येस येस, करा करा, हात करा. एक इकडं, एक इकडं.
स्वच्छ Pune, स्वच्छ Pune, स्वच्छ Pune.
एक इकडे, एक इकडं, इकडं जा जा. मधनं मधनं एक इकडे, एक इकडं. हा चला चला. ए आगाऊपणा नाही फक्त. चला चला. वा, very good, very good. Like, share, subscribe करा. Very good. हो, LIVE आहे.
बाय. <laughs> चॅनलला सबस्क्राईब करायचं. हा, चॅनलला सबस्क्राईब करायचं. हा, आठवणीनं. चला चला चला. येस, चला चला चला. बाय. नाही, सबस्क्राईब करायचं चॅनलला.
फिर से चलो, बघू बघू कसे गाव करा बघू. मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया.
येस, आलोच.
मी बी तुमचा विद्यार्थी आहे. मॅडम 1 वाजता म्हणले शाळा भरली, बरोबर बरोबर 1 वाजता शाळा भरली. बच्चे लोक, बच्चे लोक, चलो बोलो चला.
चल.
हे आपले जे स्वच्छ संस्थेचे जे सेवक आहेत, ते दारोदारी कचरा उचलतात, त्यांच्यातली एक लेडीज फक्त बाईट देईल तेवढी.
देना देना, मी सगळ्यांचं घेणार साहेब, काय काळजी करू नको मित्रा.
तुम्ही आपले हिरो आहे, आपले आपला देश.
नाही, तुम्ही हिरो आहे.
सगळ्यांचं समोर लक्ष. सगळे बसले का शांत? मजा आली ना सगळ्यांना? पण या मजेतही आपण एक संदेश सर्वांपर्यंत पोहोचवलेला आहे, बरोबर ना? तर आज आपल्या शाळेमध्ये संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त कोथरूड बावधन कार्यालयातर्फे आणि इतर बऱ्याच संस्था या स्वच्छतेच्या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत.
पुढे पुढे लक्ष द्या, पुढे पुढे बघा.
मग त्यामध्ये कोथरूड बावधन कार्यालय क्षेत्रीय कार्यालयाचे माननीय श्री गायकवाड साहेब, राम सोनवणे साहेब, सगळ्यांचीच नावं आता लक्षात नाही येत एवढी. शिवाय आपले ब्रँड अँबॅसेडर महादेव जाधव साहेब, चार्ली चॅपलिन झालेली मस्त मजा वाटली तुम्हाला, त्यांनी छान तुमचं वाटली ना मजा, तर त्यांनी छान तुमची करमणूक केलेली आहे, पण त्या करमणुकीतून सुद्धा खूप छान संदेश त्यांनी दिलेला आहे.
ताट ताट द्या, ताट द्या.
त्यामुळे आज आमचे विद्यार्थी घरी जाऊन तर स्वच्छतेचं महत्त्व सांगतीलच आणि स्वतःही हे सगळं आज जे काही त्यांनी स्वच्छतेच्या घोषणा दिलेल्या आहेत तर त्या स्वतःही अंमलात आणतीलच अशी मी आमच्या विद्यार्थ्यांतर्फे ग्वाही देत आहे. पुन्हा एकदा मी या सर्व संस्थांचं, गायकवाड साहेबांचं, राम सोनवणे साहेब या सर्वांचं मी शाळेतर्फे आभार मानते. आणि आज जे चार्ली चॅपलिन आणि महात्मा फुले झाले होते त्यांनी पण छान.
हो, सगळ्यांचं घेणार आहे, सगळ्यांचं घेणार आहे. कोण कोण आहे मला सांगा.
स्वच्छ सहकारी संस्था हा आणि मुलांना अशी विनंती की जनवाणी सहकारी संस्थेच्या वतीनं एक छोटासा खाऊ या ठिकाणी मुलांना वाटप होत तर सर्वांनी घ्यावा. जनवाणी सहकारी संस्थेचे पाटील मॅडम असतील, समीर आजगेकर, हर्षदी फाउंडेशन बेनवे मॅडम, तसेच सेवा सहयोगचे युवराज चाबुकस्वार, स्वच्छ सहकारीचे सोहम खिलारे, तसेच या हास्य क्लबचे कांबळे मॅडम असतील, या भागामध्ये तळमळीने काम करणारे बाळासाहेब दांडेकर, हास्य क्लबचे फुटके काका आणि विशेषतः सर्व हास्य क्लबच्या ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी या स्वच्छतेच्या रॅलीमध्ये सहभागी झाले, त्याबद्दल मी कोथरूड औद्योगिक क्षेत्र कल्याणच्या वतीने मी त्यांचा पण मनपूर्वक आभार व्यक्त करतो. असाच आज जशी आपली डहाणूकर कॉलनी स्वच्छ आहे तसं आपलं pune शहर स्वच्छ झालं पाहिजे, यासाठी मी हास्य क्लबच्या सर्व मेंबर्सना विनंती करतो की ज्या ज्या ठिकाणी हास्य क्लब आहे त्या त्या ठिकाणी आपण हा कार्यक्रम तुमच्या वतीने आयोजित करू सकाळी सकाळी आणि या pune शहरामध्ये.
मित्रांनो, हा आमचा दुसरा चॅनल आहे TV10 Uncut. यामध्ये आम्ही सर्व व्हिडिओ अनकट, अनएडिटेड जसे आहेत तसेच्या तसे तुमच्यासमोर दाखवतो. फक्त एन्जॉय करा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.